तर अफजलखान हे खूप मोठं संकट सोळाव्या शतकामध्ये महाराष्ट्रावर चालून आलेलं होतं, हिंदवी स्वराज्यावर चालून आलेलं होतं. नुकतंच कुठेतरी शिवाजी महाराजांचं स्वराज्य बाळसं धरत होतं, सुरुवात होत होती. त्या काळात हा महाबलाढ्य राक्षस स्वराज्यावर चालून आलेला होता आणि शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली ह्या जावळीच्या खोऱ्यात दोरप्या डोंगरावर अगदी गनिमी काव्यानं ह्या आदिलशहाच्या नुमाइंद्याला, मोहऱ्याला उभा फाडलेला होता. आता हा इतिहास आहे. असा देदीप्यमान इतिहास, पराक्रमाचा, बलिदानाचा इतिहास मराठ्यांना लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्कालीन परिस्थितीत, ज्या परिस्थितीत संपूर्ण हिंदुस्थानभर, संपूर्ण महाराष्ट्रभर यवनांचं राज्य होतं, तर देव, देश, धर्म, गाई, आई, बाई कुठलीही गोष्ट कुणीही सुरक्षित नव्हतं. सगळ्यांच्यावर अत्याचार, बलात्कार, अन्याय होत होते. उभी पिकं जाळली जात होती, अशी परिस्थिती होती. अशा बिकट परिस्थितीत, अशा प्रतिकूल परिस्थितीत सह्याद्रीच्या आश्रयानं, गनिमी काव्यानं आणि बुद्धिचातुर्यानं, वेळप्रसंगी ताकदीनं, शक्तीनं शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं आणि त्यांना साथ दिली कुणी हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अठरा पगड जातीच्या सगळ्या मावळ्यांनी साथ दिली. अगदी लहान पोराठोरांनी हे स्वराज्याला सुरुवात केली होती आणि त्याचं रूपांतर शिवाजी महाराजांच्या पश्चात त्यांच्या नातवानं म्हणजे सातारकर छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक छत्रपती शाहू महाराज यांच्या काळामध्ये एवढं मोठं स्वरूप वाढलेलं होतं स्वराज्याचं की बंगाल प्रांतापासून अफगाणिस्तानपर्यंत, इथं अटकचा किल्ला आहे तिथपर्यंत, आणि केरळ तामिळनाडूच्या तिकडून कन्याकुमारीपासून वर दिल्लीपर्यंत, गुजरातपर्यंत असं चोहो बाजूनं हे हिंदवी स्वराज्याचं रूपांतर साम्राज्यामध्ये ह्या छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं होतं. छत्रपती शाहू महाराजांच्या नंतरच्या काळामध्ये स्वराज्याचे कारभारी झाले ते पेशवे. पेशव्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये खूप चांगला कारभार केला, पण नंतरच्या काळात पेशव्यांच्यामध्ये बेबंदशाही वाढली आणि ह्याचा गैरफायदा इंग्रजांनी घेतला आणि ब्रिटिश साम्राज्याच्या हातात हे स्वराज्य गेलं. त्यानंतर सुरुवात झाली ही मराठ्यांच्या इतिहासाला नष्ट करण्याची. सुनियोजित पद्धतीनं अगदी प्लॅनिंग आखून मराठ्यांचा इतिहास पुसण्याचं कार्य, मराठ्यांचा इतिहास नष्ट करण्याचं कार्य, मराठ्यांचे गड किल्ले, मराठ्यांचा इतिहासाचे पुरावे नष्ट करण्याचं कार्य हे ब्रिटिशांनी केलं. रायगड पेटवून दिलेला होता या ब्रिटिशांनी. जवळपास दोन ते अडीच महिने रायगड ह्या ब्रिटिशांनी पेटवलेला होता. इतक्या दिवस हा रायगड धुमसत होता. विचार करा, रायगडावरच्या किती वस्तू नष्ट झाल्या असतील, किती इमारती नष्ट झाल्या असतील, काय काय पुरावे नष्ट झाले असतील, याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. हे ब्रिटिशांचे राज्य गेलं, क्रांतिकारकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. पण त्यानंतर खूप चांगलं सरकार आलं आहे असं वाटत असतानाच ब्रिटिश दर्जाच्या भारतीय सरकारनं ब्रिटिशांच्या पश्चातसुद्धा मराठ्यांचा इतिहास पुसण्याचं पाप केलं आणि हे कार्य अखंडपणे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरसुद्धा जवळपास साठ ते सत्तर वर्षापर्यंत चालू होतं. यावर कुणीही आवाज उठवू शकत नव्हतं. एक छोटंसं उदाहरण देतो प्रतापगडाच्या बातमीनुसारच की एकोणीसशे सोळा सालचा एक फोटो आता तुम्हाला मी दाखवतो, आपल्या स्क्रीनवर दिसत असेल. ही प्रतापगडावरची अफजल खानाची कबर आहे. छोट्याशा चार मेढ्या उभ्या करून कौलारू घराचा छप्परवाजा हे कबर आहे अफजल खानाची. ही एकोणीसशे सोळा सालची गोष्ट आहे. हा फोटो एकोणीसशे सोळा सालचा आहे, ज्यावेळेस ब्रिटिश शासन होतं. आणि सध्याचा फोटो बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस, ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गनिमी काव्यानंच अफजल खानाची कबर रातोरात हटवली, तोपर्यंत ह्या अफजल खानाच्या कबरेवर किती अतिक्रमणं वाढली होती. तिथं हजरत मोहम्मद अफजल खान ह्या नावानं ट्रस्ट स्थापन केली होती ह्या अफजल खानाच्या पिलावळीने. ह्या अफजल खानाच्या पिलावळीनं एवढं माहीत नाही की आज आपण ज्या अफजल खानाचा धर्म सांगतो त्या अफजल खानानंच तुमच्या आयाबांच्यावर अत्याचार केलेलं होतं आणि त्यामुळे तुम्ही तुमचा धर्म सोडून आज ह्या पिलावळींच्या नासक्या धर्मामध्ये आलेला आहात. माझा शब्द कठोर वाटत असतील पण ही सत्यता आहे, हाच इतिहास आहे आणि हेच खरं आहे. आज सगळ्यात जास्त ह्या विधर्मी लोकांचा राग कुठल्या हिंदूंना याची गरज नाही की जे बाटून विधर्मी झाले त्यांना राग खरं म्हणजे चीड आली पाहिजे की अजूनसुद्धा आपण ह्या अन्याय अन्यायकारक धर्मामध्ये राहिलेलो आहोत, ज्यावर औरंगजेबानं या अफजल खानानं किंवा अनेक यवनांनी अत्याचार केले त्यांच्या धर्मामध्ये आज आपण का राहतोय आणि त्यांना आपण देवता मानतोय. आज हजरत मानतायत, कुणाला हजरत मानतायत? ज्या अफजल खानानं तुमच्या पूर्वजांच्या आयाबायांच्यावर अत्याचार केले, बलात्कार केले, रस्त्यावर निर्वस्त्र करून बलात्कार केले, त्यांना तुम्ही हजरत मानताय, त्यांच्या नावानं ट्रस्ट करताय, त्यांच्या नावानं तुम्ही उरूस भरवताय. ही शर्मेची गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये प्रतापगडावर किंवा अशा प्रत्येक किल्ल्यावर चाललेली आहेत. आणि साजरं कोण करते? ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांचे जे वंशज, ज्यांच्या पूर्वजांच्या स्त्रियावर बलात्कार झाले, अत्याचार झाले, त्यांचेच वंशज आज ह्या यवनांचं उरूस साजरा करतायत. ही शर्मेची गोष्ट आहे. असो, ज्यांना त्यांना समजून घ्यायची ही गरज आहे.
पण तोपर्यंत इतकं अतिक्रमण वाढवलेलं होतं या प्रतापगडावर, या अफजलखानाच्या कबरीचं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी योग्य निर्णय घेतला. हा निर्णय कधीचा होता? दोन हजार सात सालचा, ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं महाराष्ट्रामध्ये, त्या काळातला हा कबरीच्या शेजारचं अतिक्रमण हटवण्याचं आदेश होतं. पण तोपर्यंत कुणीही प्रयत्न केले नव्हतं आणि तोपर्यंत कोणालाही गरज वाटली नाही, कारण प्रत्येकाची कोणाची तरी वोट बँक ठरलेली असेल कदाचित, त्यामुळे कोणाला हटवू वाटत नसेल. पण तो कठोर निर्णय घेतला एकनाथ शिंदे साहेबांनी. मी कुठल्या एकनाथ शिंदे साहेबांचा प्रचारक नाही किंवा प्रसारक नाही, पण आज मी मराठा म्हणून, मी ह्या महाराष्ट्राचा एक शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा वंशज म्हणून मला एक अभिमान वाटतो माझ्या महाराष्ट्राच्या इतिहासाचा. आणि त्या इतिहासाचा पुसण्याचं कार्य ह्या विधर्मी सरकारनं केलं स्वातंत्र्याच्या पश्चात. आधी मुघलांनी केलं असेल, त्यानंतर इंग्रजांनी केलं, पण ज्यावेळेस आपलं स्वराज्य आलं त्यावेळेस तरी आपल्या अन्यायाचा इतिहास पुसण्याचं कार्य आपण केलं पाहिजे होतं, ते झालं नाही. असो, देर आहे दुरुस्त आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी एक चांगला निर्णय घेतला की दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस जे अफजल खानाला शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर फाडलेलीची तारीख आहे, दहा नोव्हेंबर ही तारीख आहे. सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानाचा कोतळा बाहेर काढलेला होता प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्याच तारखेचं औचित्य साधून एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या प्रतापगडावर दोन हजार बावीस साली पुन्हा एकदा अफजल खानाला मारलं, ते अशा पद्धतीनं मारलं. आज प्रत्येक प्रत्येक गडावर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गडावर कबरी, मजारी, दर्गे हे स्थापन करण्याचं कार्य कित्येक वर्षापासून चालू आहे. आणि आज आपल्याला तिकडं लक्ष द्यायला पण वेळ नाही की जे ह्या अफजल खानाला, औरंगजेबाला किंवा कुठल्याही यवन सुलतानाला, बादशाला शिवाजी महाराजांच्या काळात, संभाजी महाराजांच्या काळात, शाहू महाराजांच्या काळात, महाराणी ताराबाईंच्या काळात जे शक्य झालं नाही हे गड किल्ले जिंकून घ्यायचं, इतर राज्य स्थापन करायचं, ते आज त्यांच्या अत्याचार केलेल्या पिलावळी ते साध्य करत आहेत. प्रत्येक गडकोटावर मजारी स्थापन केलेत. आणि उशीर का होईना पण मराठ्यांना जाग आलेली आहे. मजारमुक्त, दर्गामुक्त गडकिल्ले एक चळवळ चालू झालेली आहे आणि अशीच चालू राहावी ही प्रत्येक मावळ्याची, अठरा पगड जातीतल्या मावळ्यांची, त्यांच्या वंशजांची इच्छा आहे, मनापासूनची इच्छा आहे. आणि हे चळवळ तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत हे गडकिल्ले पुन्हा एकदा भगव्या जरीपटक्याच्या निशाणानं फडकत राहणार नाहीत, मजारमुक्त होणार नाही, तोपर्यंत ही चळवळ चालू राहणार आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचं हार्दिक अभिनंदन की मराठ्यांचा इतिहास पुन्हा उजळून काढण्याचं कार्य या निमित्तानं होत आहे.